राज ठाकरेंच्या पाडवा मेळाव्यापूर्वी फडणवीसांचं मोठं विधान, मनसे महायुतीला साथ देईल अशी अपेक्षा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे भाजप युतीच्या चर्चांना पुन्हा वेग आलाय. आता उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भाजप मनसे युतीच्या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा अजेंडा घेतल्याने जवळीक वाढली. मोदींना पंतप्रधान करण्याची भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती. राज ठाकरेंनी मोदींना पाठिंबा द्यावा ही अपेक्षा असल्याचं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हे वक्तव्य केलंय. मोदीजींच्या सभेनं भाजपच्या विजयाची अनुकूलता मोठ्या विजयामध्ये परिवर्तित होईल यामध्ये शंका नाही. पंतप्रधानांच्या दोन सभेमुळे विदर्भाचा भाग ढवळून निघेल. राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा अजेंडा घेतल्याने जवळीक वाढली, ते पंतप्रधान मोदींना पाठिंबा देतील ही अपेक्षा आहे.
नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री rajthackeray हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे 10 वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री rajthackeray आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की यावेळी त्यांनी मोदीजींना पाठिंबा दिला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi.